तयार झालेत आपले एकदम पौष्टिक आणि चमचमीत असे बटाट्याचे रोल. करून बघा, आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका friends. Good morning friends, cook with अंजलीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे बटाट्याचा रोल. तर बटाट्याचा रोल बनवण्यासाठी रात्री मी बटाट्याची पिवळी भाजी बनवली होती आणि ती शिल्लक राहिलेली आहे. तर आता त्या भाजी डबल तर भाजी खाल्ली जाणार नाही, म्हणून मी त्याचे वेगळे जरा वेगळ्या चवीचे रोल बनवणार आहे. तर ही आहे बटाट्याची भाजी. त्याच्यामध्ये सगळं म्हणजे फोडणी घातलेला बटाटा आहे, त्यामुळं सगळं त्याच्यामध्ये तिखट, मीठ, आलं, लसूण सगळं घातलेलं आहे. तर ही तयार भाजी आहे. इकडे आहे 1 चमचा बेसन पीठ, इकडे आहे 1 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि इकडे आहे मैदा 2 चमचे. आणि आता मध्ये मी म्हणजे रोलच्या मध्ये भरण्यासाठी हे आहे आपल्याला चीज लागणार आहे, तर चीज आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण भाजीमध्ये पिठं घालूया. याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद काही घालायची गरज नाही, कारण भाजीमध्ये सगळं आहे आणि व्यवस्थित प्रमाणात घातलेलं आहे. जर तुम्हाला वाटलंच की मीठ कमी पडतंय तर मीठ घालू शकता, बाकीचं काही घालायची गरज नाही, कारण भाजीमध्ये सगळं घातलेलं आहे. आता मी छान मिक्स करून घेणार आहे. हे बघा, पीठ आणि बटाट्याची भाजीचा असं मिक्स गोळा मी तयार करून घेतलेला आहे. इकडे मी बटाट्याची भाजी आणि सगळी पिठं मी हे बघा छान मिक्स करून असा गोळा करून घेतलेला आहे. तर आपण आता याचे रोल बनवायला घेऊया. इकडे मी चीज घेतलेला आहे आणि चीजचे बघा या पद्धतीने मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे बघा, सुरीनं मी अशी कापून घेते, म्हणजे आपल्याला ते रोलमध्ये आतमध्ये ठेवायचे आहेत. तर या पद्धतीने मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. इकडे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये थोडासा पाण्याचा टिपका पडलाय, त्यामुळे तो आवाज होतोय. तर हे बघा, आता मी पिठाचा असा थोडासा गोळा घेतलेला आहे आणि असा घेऊन हा असा चपटा करायचा. असा मी चपटा गोळा केला आणि याच्यामध्ये हे चीज भरायचं आणि असा आपण रोल करून घेऊया. बटाटा चीज रोल बनवतोय आपण. पूर्ण बटाट्याचं जे आपण बटाट्याचं मिश्रण केलं होतं ना, त्याच्यामध्ये हा चीजचा तुकडा पूर्ण झाकला गेला पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा फ्राय करू ना तेव्हा तो बाहेर येणार नाही किंवा वितळणार नाही. तर हे बघा, इकडे मी मिश्रणाचा एवढा गोळा काढून घेतलेला आहे आणि आत्ता हा गोळा अगोदर आपण हातावरती असा चपटा करूया आणि चपटा केल्यानंतर परत त्याला हे बघा असा आकार द्यायचा. आपल्याला त्याच्यामध्ये पनीरचा तुकडा, पनीर नाही, चीजचा तुकडा भरायचा आहे. चीज आहे, चीज रोल बनवते, चीज बटाटा रोल हे आपल्याला त्याच्यामध्ये आतमध्ये भरायचा आहे आणि हा असा रोल करून घ्यायचा आहे. चीज दिसायला नाही पाहिजे, म्हणजे आतमध्ये पूर्ण चीज पिठाने कोट झालं पाहिजे, नाहीतर काय होईल, चीज जर बाहेर राहिलं ना तर चीज आपण कढईमध्ये सोडताच ते पगळून जाईल. तर हे बघा, या पद्धतीचे आपण रोल बनवूया. हे बघा, मी इकडे रोल बनवून घेते. याच पद्धतीने सगळे रोल बनवते. इकडे मी या पद्धतीने बघा सगळे रोल तयार करून घेतलेले आहेत. लहान मोठे आकार आला तरी चालतो. आपण पनीर नाही चीज कट करतो ना त्याप्रमाणे आकार द्यायचा. तर आता मी हे तळून घेणार आहे. इकडे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे, गॅस बंदच आहे. आता आपण रोल तळून घेऊया. जेवढे बसतील तेवढे सोडून घेऊया. 4 ते 5 बसतील, कारण एकमेकाला चिटकायला नाही पाहिजेत. तर मी आता हे सगळे रोल तळून घेते. आता मी उलटी करून घेते. खालीवर केले ना की चारी बाजूनी छान शेकले जातात. तर आता मी छान असे शेकवून घेणार आहे. अगदी कमी तेलात ही रेसिपी होते, कारण आपल्याला तळण्यापुरतं तेल वापरायचं. मी तर जास्तीचं तेल वापरत नाही, कारण एकदा वापरलेलं तेल मी दुसऱ्या भाजीसाठी यूज नाही करत आहे. तर आता हे बघा खरपूस तळून झालेले आहेत, तयार झालेले आहेत. आता काढून घेते.